हाय, हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. मी प्रियंका आणि Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवरील आजचा ब्लॉग व्हिडिओ आहे. तर मी मुंबईमधील ग्रोवेल्स मॉल इथे फिल्म बघण्यासाठी गेले होते. तर माझ्या आयुष्यातील मी हा पहिलाच चित्रपट बघितलेला आहे. तसं तर माझी इच्छा होती की मराठीच पिक्चर बघायचा, पण साबरमती हा पिक्चर आम्ही बघितला आहे. तर खूप छान अनुभव आला आहे आणि मी तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिला चित्रपट किंवा पहिला मूवी कोणता बघितला, जरूर कमेंटद्वारे कळवा. मी जास्त शूट केलं नाही, थोडं थोडंसंच क्लिप टाकले आहे मला, नाहीतर कॉपीराईट क्लेम लागेल म्हणूनसाठी. तर मी, माझी भावजई आणि भाचा आम्ही असं तिघंजण गेलो होतो फिल्म बघण्यासाठी. तर खूप छान असं वाटलं होतं. तर ग्रोवेल्स मॉलमध्ये फिरण्याचं सुद्धा खूप छान ठिकाण आहे. तर आम्ही बघितलेला फिल्म त्याचं बघू शकता, Sabarmati reporter, the Sabarmati reporter हा फिल्म बघितला होता. खूप खूप छान वाटलं आणि अगदी जवळून बघण्यामुळं ना खूपच छान अनुभव आला. तर फिल्म थिएटरमध्ये जाऊन जसं बाहुबली वगैरे कसे पिक्चर असतात त्या पद्धतीचे पिक्चर बघायला तर खूप छान वाटतं. अगदी समोर घडतं की काय असं वाटतं. तर हा असा माझा खूप खूप छान अनुभव आला होता मला. तर ही मला वाटतं इंटरवलच्या वेळेस आम्ही बाहेर जाणार होतो त्यावेळी मी हा शूट केला होता. तर पूर्ण भरलं होतं गचागच असं पूर्ण थिएटर भरलं होतं. आणि हा फिल्मची शूटिंग म्हणजे फिल्म सुरू होण्यापूर्वी राष्ट्रगीतही झालं होतं. तर बघू शकता आमचा भाचासुद्धा बघत आहे छान असा. तर त्यानेही छान मजा घेतली बघण्याची, त्याला त्या तोही बोर नाही झाला अजिबात. तर बघू शकता खूप छान असा अनुभव आलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिला चित्रपट कोणता पाहिला फिल्म थिएटरमध्ये जाऊन, त्याचा अनुभव तुम्हालाही खूप छानच आला असेल, जरूर कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद. भेटू पुन्हा ब्लॉग व्हिडिओ घेऊन.